तुम्हाला माझी विनंती आहे कुणीही आतमध्ये उठून पळायचं नाही कुणी आतमध्ये यायचं नाही कुणी अचानक पंच व्हायचं हो नाही फार मैदान चांगलं सुरू झालेलं आहे आज आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस निकाली कुस्तीचं जंगी मैदान दुपारी साडेतीन वाजता चार वाजता सुरू झालं हे मैदान आणि निर्मिग्नपणे हे कुस्तीचं मैदान पार पडत आहे लाखा वजनाला जास्त आणि देवा वजनाला कमी आहे पण देवाची ही जादूई कुस्ती आहे अनेक मारतो देवा आणि समोर पैलवान जो ताकदवर आहे त्या पैलवानची ताकद संपूर्ण त्यांच्या कुस्ती लढण्याच्या लकबन प्रेक्षकाला वाटतं की हा थोडासा पैलवान कुस्तीत आपली कसर दाखवतो त्यानं एक आपला वेगळा चाहता इंस्टाग्राम फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून निर्माण केला प्रत्येकाची कला आहे जीवनामध्ये कला असेल तर कला म्हणतात नाही तर कला नसेल तर कोणी तुम्हाला पाचारण करत नाही सिकंदर शेख पैलवान आप आतमध्ये येऊन वॉर्मअप व्हा पैलवान अमित कुमार शबा लोकांना बघू द्या शबाष देवाला लाखा मानावरती घोटणा मारायला गेलेला सुंदर कुस्ती कुस्तीचा आनंद घ्या या जन्मावर या जगण्यावर सदा प्रेम करावे शबास नवंदर हाताचा लाखा लाखान पण अमित पलवान जो पंच आहे हो शिरतोडे मामा पंच आहे कुणी हे चांगला पंच शिरतोडे मामा लोनचा पैसा फुकट जाऊ देणार नाही अरे जो पंच आहे उसका का चलो कुस्ती करो कुस्ती नहीं नाही चाहिए चजय और देवा हो ओ, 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 वाटलेला जेवा कोणी होऊ नका हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा चलो कुस्ती चलो नाही तुम्ही काय करा बरोबर गोष्टी त्या कुशीचा आनंद घेऊन जायचा देवाचा जॉक आहे असं देवाच्या महाराज सुंदरपूर पर्यंत पळत असे त्याला राह कमी पडतंय मी जर तिकडून जागा मोकळी ठेवली की एकदा जर देवा त्याच्या मागे लागला तेव्हा पाच चार किलोमीटर त्याला सोडत नाही एक एक काय झालेलं नाही एकमिट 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 आहे का इकडं दगडी कोणतरी मारते असं करू नका हरी भाषा कुस्ती दिसू जरा विनंती हरी बसा सगळी आपल्या घरचे लोक आहेत अतिशय चांगले सगळेजण कुस्त्या पाहायला आलात आपल्या माग कुणीतरी कुस्ती पाहतय याचा दान भान असू द्या दुसऱ्याच्या आनंदावरती विरजन घालू नका सगळ्याला कुस्त्या पाहू द्या कुस्त्याला आनंद घेऊ द्या हे मैदान पूर्ण लाल आहे आपलं कुणी दगड मारलं दिसणार आहे सगळं आपल्या बाहेर लोक बघतात कुणीही काही गैर होईल असं वागू नका चार वाजल्यापासून अतिशय चांगलं काय काही करू नका कुणी गर्दीत साफ सोडण्याचा प्रयत्न करू नका सिकंदर शेख पहिले चला आबा सुळ पैलवान सुद्धा कुस्ती बघायला लागल्या असू <laughs> दे आनंद घेतला पाहिजे देश तसा वेश भजन की जय श्रीराम जय श्रीराम पंचायत पंचायत मध्ये कुणी बोलू नका पंचायत शिरतोडांना पंचायत बाहेरच्या लोकांनी कुणी त्यात हस्तक्षेप करू नका

पहलवान जी आप अपने आप बाहर जा रहे हो एक बार देख जनता वालों कुश्ती हुआ क्या इधर बता कुश्ती हुआ इधर बता हुआ पहलवान जी एक बात सुन बदतमी जी की हाथ पार ना कर अगर तू तो असली मर्द है ना मेरे सीधे त्योहार का सीधे हे सुंदर असं मैदान अक्का महाट्र बघतोय अटेल सोनायचे मालक सन्मान नितीनजी भारले देवाच्या आळंदीतून कुस्तीचा आनंद घेतात बॉक्सिंग नहीं है ये कुश्ती है कुश्ती लड़ो बॉक्सिंग नहीं करने का झगड़ा नहीं करने का दोनों तो ही। वहाँ पेट में क्यों मारता है दोनों ही झगड़ा नहीं करने का वहाँ कलीजा कलेजे पे नहीं मारने का छत्रपती शिवाजी महाराज की भर की अवघुमल लोणार अवघाची रंग एक झाला रंगी रंगला रंग ए क्या तो हो रहा है मदने सर याद साथी केला होता नवनाथ शेंग यांनी ना के नाम मित्र परिवार आना लखा ओ लखा बेटा वाह छोटा दिमाग होता है नहीं मारने का वहां पे नहीं मारने का सिकंदर पहलवान आदमी आदमी है सिकंदर से अखाड़े अर्थिया चला पहलवान सिकंदर

ता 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 उटा, उटा। पानी की बोतल है क्या उधर सेवा को पानी चाहिए पानी नहीं पीने का पेट में पे उसका घत हो जाएगा ठंडा पानी नहीं पीने का

पसा खाली बसत सिकंदरच्या उठवत नसताना पहिला आलेला की खाली बसा सांगानी फोला भरात भरमताकी खाल खाली सर